नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते भाग एकच्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पिस्टन 2211 आणि सोन्या 2211 सुद्धा आलेत बघा या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, व्हाईट गोल्ड हिंद केसरी कारुंडीकरांचा चिक्यासुद्धा आला आहे बघा या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणारे म्हणजे चिक्या आणि मथुर आज आपल्याला पळताना दिसणार आहे. बेर्डीकरांचा सुंदर सुद्धा दाखल झाला बघा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं दादा?
सातारा.
नाव काय आपलं?
मनीष भाई.
बरं, आज कोणता नंदी आणला काय?
मल्हार.
मल्हार आला मित्रांनो. आज चांगला आहे ह्याच्यामध्ये, जोशमध्ये आहे. गॅप नंतर काढला की?
नाही, आत्ता काढलेला 2 दिवस.
बर बर बर. कुणासोबत दिसणार आज?
ते पिंटू शेटचा रायफल.
रायफल. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, सातारचा सावळ्या पण आला बघा, 7007 तिचा रुद्रा सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, घरणिकीचा छब्या सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कुणासोबत दिसणार छब्याच?
झरेकरांचा
झरेकरांच्या घाट्यासोबत दिसणार. शुभेच्छा तुम्हाला. चला, नाव काय आपलं? गाव कोणतं? बोसे. आज कोणता बैल आणलाय कसं? हे जे नाव काय? नखऱ्या. बोशेकरांचा नखऱ्या आला मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, मानगरचं वादळ पण आलंय बघा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
बारामती तांदवाडी.
बरं, नाव काय आपलं?
नाव सागर खुडे.
आज कोणता बैल आणलाय? पक्ष. अरे वा मित्रांनो, पक्ष सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. हाईटला वगैरे हाईट जबरदस्त आहे पक्ष या. किती गुलाल किती झाली चालूला?
चालूला भरपूर गोल आहेत, पण आता 2-3 महिन्यांना जरा फेल गेल्यात.
हां हां, पण आहे कमबॅक होणार. हा, कुणासोबत दिसणार आहे आज?
होईल, आज होईल कमबॅक. काय नाव तुझं? भोला शंकर. भोला शंकर.
भोळा शंकर आणि पक्ष पाहताना दिसणार आहेत मित्रांनो आज. शुभेच्छा तुम्हाला. चला, किती जाते आता?
सहा जाती.
6 जाते. तयार झालं पण.
सहा जाती. वेळ आहे आता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव कालगाव.
बरं, आज कुणाला घेऊन आलात काय?
आज बादशाह आणला.
बादशाह आला मित्रांनो या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज?
आज शंकर सोबत.
शंकर कुठलं?
गाव.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला.